एक वर्ष विकासाचं, Sharad Buttepatil यांची विकासाची वाटचाल. मंडळी, ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही पवित्र भूमी, स्वातंत्र्याच्या संग्रामामध्ये आपल्या जीवाची आहुती देऊन जगाच्या इतिहासावर खेड तालुक्याचं नाव कोरलेले हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांची ही जन्मभूमी, श्री क्षेत्र भीमाशंकराच्या भीमाई आणि भामाईच्या वास्तव्यानं पावन. जगद्गुरू संत तुकोबाराय यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करणारी आपण सगळीच मंडळी. या अशा पवित्र भूमीत भामचंद्र डोंगराच्या पायथ्याशी असणारे वराळे गाव, या वराळे गावात आपणा सगळ्यांचे जीवाभावाचे सहकारी, विधायक राजकारणी, संवेदनशील, अभ्यासू आणि प्रभावी नेतृत्व, उच्च शिक्षित, सुस्वभावी, कुटुंबवत्सल, एक कार्यक्षम लोकप्रतिनिधी, वराळे गावाचे सुपुत्र शरदभाऊ बुट्टे पाटील यांनी आपली कारकीर्द सुरू केली. 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीतील यशानंतर एक वर्षाचं हे विकास पर्व भाऊंनी आपल्या कार्यकुशल नेतृत्वानं आपल्या भागामध्ये आणलं. मंडळी, भाऊंच्या या कार्यकुशल विकास पर्वाचा लेखाजोखा तुमच्यासमोर मांडताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. 2002ला वयाच्या अवघ्या 26व्या वर्षी 1100 मतांच्या आघाडीने जिल्हा परिषदेवर भाऊ निवडून आले. 2007ला 2200 मतांची आघाडी, 2012ला सौभाग्यवती सुरेखा ठाकर बिनविरोध, तर 2017ला 5000 मताधिक्यानं भाऊंनी आपली निवडणूक जिंकली. यशाचा आलेख वाढत गेला आणि त्यासोबत विकास कामांचाही. पिंपरी बुद्रुक पाईट मतदारसंघातील 35 गावांच्या मतदारसंघाचा अतिशय नियोजनपूर्वक विकास आराखडा करून अचूक योजना खेचून आणणारे शरद भाऊंनी शेतकरी, महिला, युवक, अपंग, विद्यार्थी, वारकरी, आदिवासी, दलित, कातकरी, ठाकर यांच्यासाठी विशेष काम केले आणि या सर्वांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. अपंगांना घरपोच घरकुलांचे आदेश, शेतकऱ्यांच्यासाठी घोंगडी बैठका घेऊन योजना मिळवून देणे, महिलांसाठी विविध उपक्रम राबवणे, वारकऱ्यांना सहकार्य करणे, गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करणे, अपघात व संकटग्रस्तांना तातडीने मदत करणे, ठाकर कुटुंबांना लग्नांसाठी आर्थिक मदत करणे, गुणवंत व कर्तबगारांचे वेळोवेळी सत्कार करणं, त्यांना सन्मानित करणं, सरपंच व इतर कार्यकर्त्यांसाठी प्रशिक्षणांचं आयोजन करणं, अभ्यास, सहल, दौरे याचं नियोजन करणं, कार्यकर्त्यांची संमेलनं वेळोवेळी भरवणं, अशा असंख्य कार्यक्रमातून समाजाला सकारात्मक दिशा देण्याचा प्रयत्न शरद भाऊंनी केला आहे. जिल्हा परिषदेमध्ये सदस्य व गटनेता म्हणून प्रभावी कार्य करत आहेत. सभाशास्त्राचं ज्ञान, विषयाची व प्रश्नांची अचूक मांडणी, विधायक आक्रमकता यामुळं जिल्हा परिषदेत प्रभावी नेतृत्व म्हणून भाऊ सिद्ध झाले आहेत. प्रशासनाशी संवाद, कर्मचाऱ्यांशी आपलेपणा, स्थानिक पातळीवरील जनतेशी संवाद, अधिकारी व कर्मचारी यांच्याशी सतत बैठका घेऊन विकास कामांचे प्रस्ताव केल्याने पिंपरी पाईट जिल्हा परिषद मतदारसंघ विकास कामात पुढे गेला आहे. पालकमंत्री नामदार गिरीशजी बापट आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विश्वासनाना देवकाते पाटील यांनी या कामी मोठं सहकार्य केलं असून वर्षानुवर्ष रखडलेलं मोठ्या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी 8 कोटी रुपये मंजूर केले आहेत. साकव पुलासाठी 1 कोटी रुपये, पाणी पुरवठा योजनांसाठी 1 कोटी रुपये, आरोग्य सुविधांसाठी 2 कोटी रुपये, दलित वस्ती ठाकरवाड्यांच्या विकासासाठी 1.25 कोटी रुपये, अंगणवाडी सेवा सुविधांसाठी 1 कोटी रुपये, सभागृह इमारती व विविध विकास कामांसाठी 1 कोटी रुपये, गाव तिथे व्यायामशाळा एका वर्षात 16 व्यायामशाळा बांधून पूर्ण केल्या आहेत. ग्रामपंचायत कार्यालय, स्मशानभूमी शेड यासाठी या सुधारणांसाठी 1.25 कोटी रुपये. पुणे जिल्ह्यातच एकच, तीही खेड तालुक्यासाठी 35 लाखांचे जनावरांसाठीचे एक्सरे मशीन आपल्या भागात आहे. रौंधळवाडी व तालुका क्रीडा संकुलासाठी कुस्ती मॅट, भजनी मंडळांसाठी 26 ठिकाणी प्रबोधनपर साहित्याचं वाटप, चौकाच्या ठिकाणी हायमास्ट दिवे, 30 ठिकाणी सौर पथदिवे, शेतकऱ्यांना विविध योजनांचे लाभ देऊन त्यांचे थेट बँक खात्यावर अनुदान जमा करण्यात आले. अशी असंख्य कामे खेचून आणतानाच या सर्व कामांचा पाठपुरावा प्रत्यक्ष भेटी शरद भाऊंनी केल्या आहेत. प्रत्यक्ष कामाचा अनुभव, पंचायत राज व्यवस्थेचे ज्ञान, प्रभावी वक्तृत्व यामुळे राज्य शासनाचे यशदा या प्रशिक्षण केंद्रात शरदभाऊ नामांकित व्याख्याते म्हणून राज्यभर परिचित आहेत. राज्याच्या कानाकोपऱ्यात व्याख्याने करून त्यांनी तालुक्याचे नाव राज्यभर पोहोचवलं आहे. 73व्या घटना दुरुस्तीला 25 वर्षे पूर्ण होताना नाशिक व पुणे विभागीय परिषदा, केरळ येथील राष्ट्रीय परिषदेमध्ये शरद भाऊंना मिळालेली संधी हा आपला सार्थ अभिमान आहे. राज्यातील लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांची अनेक दिवसांची सूचना लक्षात घेऊन शरद भाऊ लिखित सक्षम लोकप्रतिनिधी सर्वांगीण ग्रामविकास हे 343 पानांचं पुस्तक लवकरच प्रकाशित करीत आहेत. तालुका, जिल्हा आणि राज्यासाठी असे प्रभावी नेतृत्व देणाऱ्या भामा खोऱ्यातील जनतेला लाख लाख धन्यवाद.